आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, जो सल्ला तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या सर्वांसाठी अत्यंत फायद्याचा आहे. ज्या सल्ल्याच्या अनुसार आपण सर्वांनी आता फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के थांबवायलाच पाहिजे सोयाबीनची विक्री. आणि आपण सर्वांनी जर असं केलं तर आपल्या सर्वांचं असं केल्यामुळे होऊ शकतो खूप खूप फायदा. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र विचारता झालाय की फेब्रुवारी महिन्यात आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री ही का थांबवायची आणि फेब्रुवारी महिन्यात जर आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री थांबवली तर आपल्या सर्वांचा कसा बरं होऊ शकतो फायदा. चला हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगणार आहे, म्हणून आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. एवढीच विनंती की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला घ्या ऑल करून, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सल्ला आहे की आपण सर्वांनी आता फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के थांबवायलाच पाहिजे सोयाबीनची विक्री. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो विचारायला लागलाय की अखेर फेब्रुवारी महिन्यात आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री का थांबवायची आणि जर आपण सर्वांनी फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री थांबवली तर यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा कसा होऊ शकतो फायदा. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता आपल्याला देतो या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा आहे? तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो आहे चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार रुपये प्रति क्विंटल. मागच्या पंधरा दिवसात सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड घटलाय, पण तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की सोयाबीनचा बाजारभाव मागच्या पंधरा दिवसात ज्या पद्धतीनं घटलाय तसाच पुढच्या पंधरा दिवसात सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण समजून घ्या की देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव घसरला होता त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अफवा होत्या. अशा अफवा उठल्या होत्या की आंतरराष्ट्रीय बाजारातून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात अमेरिकेतून सोया तेलाचा डी डी जी एसचा पुरवठा होताना दिसेल. या भीतीपोटी पॅनिक सेलिंग वाढली आणि यामुळे सोयाबीनचा भाव घसरला. पण असं काहीही सध्या होताना दिसत नाहीये. किंबहुना डी डी जी एस जे आहे ते फार उशिराने येणार आहे. मग ही बातमी आता घराघरात पोहोचली आहे आणि कास्तकार बांधवांनी सोयाबीनची विक्री थोडीशी कमी केली आहे, म्हणून मागच्या दोन दिवसात सोयाबीनचा भाव सुधारताना दिसतोय.
लक्षात घ्या, आपण सर्वांनी जर सोयाबीनची विक्री ही पुढील पंधरा दिवस केलीच नाही तर तुम्हाला सांगतो मागणी आणि पुरवठ्यात पुन्हा गॅप निर्माण होणार आणि सोयाबीनचा भाव हा वाढणार. आणि यंदाच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन हे अत्यंत कमी आहे, यामुळं आपल्याला मागणी आणि पुरवठ्यात भविष्यात गॅप हा दिसणारच आहे. म्हणून लक्षात घ्या, जर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री आपण केली तर सध्याचा भाव सत्तेचाळीसशे ते पाच हजार मिळेल. पण याच्याऐवजी जर आपण सर्वांनी एक मार्च नंतर सोयाबीनची विक्री केली तर साडेपाच हजारापर्यंत भाव पोहोचणार आहे. म्हणजे किंबहुना आपला कमीत कमी पाचशे रुपये प्रति क्विंटल फायदा होणार आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतोय, सांगतोय की बाबांनो, आपण फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के थांबवा सोयाबीनची विक्री आणि मार्च महिन्यात सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे प्रति क्विंटल पाचशेचा होऊ शकतो आपला फायदा. तुम्ही काय करणार हे मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पण हा होता माझा सध्याचा आपल्या सर्वांसाठी मार्मिक समर्पक सल्ला की फेब्रुवारी महिन्यात सध्या अजिबात सोयाबीनची विक्री ही करूच नका. भविष्यात सोयाबीनचा भाव हा कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड हा मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.